प्रश्न न्यूट्रिनो कणांवर आलेला आहे. सामान्य विज्ञान टिंबटिंब या प्रक्रियेमध्ये न्यूट्रिनो कण उत्सर्जित होतो असं म्हटलंय. न्यूट्रिनो कण विचारलाय तुम्हाला, काय आहे? अल्फाक्षय, बीटाक्षय, गॅमाक्षय, एक्स रे. केव्हा न्यूट्रिनो कण उत्सर्जित होतो असं म्हटलंय आणि उत्तर दिलंय बीटाक्षयामुळे. काय आहे एकदा समजून घेऊया. बघा या ठिकाणी चित्र तुम्ही बघतायत, बीटा मायनस डिकाय म्हटलेला आहे, बीटा प्लस डिकाय म्हटलेला आहे, बीटा डिकाय असा शब्द त्याला आहे बीटा क्षयासाठी. काय भानगड आहे? बीटा क्षय कशाला म्हणतो आम्ही, बीटा डिकाय कशाला म्हणतो आम्ही? ते होताना अणुच्या केंद्रकातील न्यूट्रॉन न्यूट्रॉनचे प्रोटॉनमध्ये किंवा प्रोटॉनचे न्यूट्रॉनमध्ये रूपांतरण होते. पहिली गोष्ट, न्यूट्रॉनचं प्रोटॉनमध्ये किंवा प्रोटॉनचं न्यूट्रॉनमध्ये रूप-, रूपांतरण होतं आणि या रूपांतरणामध्ये इलेक्ट्रॉन जो असतो किंवा पोजिट्रॉन जो असतो ते सोबत न्यूट्रॉन किंवा प्रतिन्यूट्रॉन यांचे उत्सर्जन होते. त्यामुळे न्यूट्रिनो हा फक्त बीटा क्षयातच बाहेर पडतो हे माहित असलं पाहिजे. ओनली बीटा क्षय, बीटा डिकाय असा शब्द आहे. अजून समजून घेऊया. मग इतर गोष्टी काय, इतर ऑप्शन तुम्हाला माहित पाहिजे की अल्फा क्षय कशाला म्हणतोय आम्ही. हे फक्त हिलियम हिलियम सारखे जे अल्फा कण आहे तिथेच बाहेर पडतायत. त्यानंतर गॅमा क्षय जे आहे फक्त गॅमा किरण उत्सर्जित होतात, कण होत नाहीत या ठिकाणी, हा मुद्दा लक्षात घ्या. आणि पुढे एक्स रे, इलेक्ट्रॉन शेलमधील बदलामुळे हे बनतायत, याचा आणि न्यूट्रॉनचा काही न्यूट्रिनोचा काहीही संबंध नाहीये. अदर ऑप्शन्स कट करता येत होते जर अभ्यास असेल तर. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना, लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवर लाईव्ह लेक्चर सुद्धा तुमचे घेत असतो, ते बघत चला.